भाऊ, हे आपलं पॉली हाऊसचं काम कधी होणार?
होईल रे लवकरच. एक तयार झाले ना, हे पण होईल. पण मला याचं नाही, एक वेगळंच टेन्शन आहे.
कसलं हो भाऊ?
काल ना त्या रावल्यासोबत अंजलीच असणार आहे शंभर टक्के.
भाऊ, मला काय वाटतंय माहितीये का, तुम्ही आहे ना एक काम करा, अंजली वहिनींना जाऊन डायरेक्ट विचारा.
हा, सगळं मीच करतो, तू काही करू नको.
म्हणजे तसं नाही हो, तुम्ही अंजली वहिनींना जाऊन विचारा की काल तुम्ही कुठं होता.
नाही रे, असं डायरेक्ट नाही विचारतायत, तिला डाऊट येईल.
अहो भाऊ, डायरेक्ट नाही विचारायचं, कोड्यात विचारायचं हो, कळलं का?
थोड्यात. हा चोच्या, तू आहे रे शाना, पण कधी कधी ना लय बावडासारखं वागतो बघ. बर चल.
कुठं? हा हा समजलं समजलं. गाडी चालू आणू का?
नाही नाही, पाय पाय जाऊ आपण.
बरं चला.
मामा, मामी, अंजली, तुम्ही? मामा मामी नाहीत का घरी?
आई बाबा बाहेर गेले,
बाहेर कुठं?
मला नाही माहित.
बरं, आज कॉलेजला नाही गेलात तुम्ही?
तुला काय करायचंय?
वहिनी,
ए अंजली बोलायचं, वहिनी नाही बोलायचं.
ताई पाणी देता का?
बरं या आत.
ताई, तुम्ही नाही आले नव्हती इकडं?
ती तिच्या घरी असेल, मला काय विचारतो?
हा ते पण बरोबर आहे म्हणा.
अंजली, वाईट नसन वाटणार तर एक प्रश्न विचारू का?
विचार.
काल कुठं होता तुम्ही?
कॉलेजला गेलते,
संध्याकाळी
घरी होते.
घरी?
हां.
आणि ती मिनी,
ती पण तिच्या घरी असेल ना? का?
तिला तर रावल्यासोबत आम्ही कुणेवाडीत बघितलं तिकडं.
हा, तिचं काही काम पण होतं ना किवळ्याला, तेव्हा बघितलं असेल.
तिथंच काम होतं का?
आता तिलाच पाहिली म्हटल्यावर तिचंच काम असेल ना. आणि तिला जाऊन विचार, मला कायला विचारतो मग?
नाही, बघितलं तर फक्त तिलाच आम्ही, अजून कोणी दिसलं नाही. पण तरी म्हटलं विचारावं.
तुला काय करायचंय? मी कुठं होते आणि काय करत होते? तू तुझं बघ ना. नुसत्या चौकशा.
नाही नाही, आता असा किस्सा झाला तुमच्यासोबत अंजली, म्हणून तुमची काळजी वाटती म्हणून विचारलं. बरं सोडा, आपली म्हातारी कशी आहे?
बरी आहे.
बाकी मामा मामी सगळे व्यवस्थित?
सगळे बरे. झालं ना तुमचं? जा आता. का चहा ठेवू?
हा, दुधाचा ठेवा की.
ए दिदीची ठेव आहे की, उठ. बरं मामा मामीला सांगा येऊन गेलो होतो म्हणून, आणि त्या म्हातारीलाही सांगा विचारलं होतं.
भाऊ, मला आहे ना वहिनींच्या बोलण्यात गडबड वाटत्या.
हम्म.
एकदा बोलतात कॉलेजला होते, एकदा बोलतात घरी गेले होते.
हम्म. तुला इथेच वाटतंय रे. थांब, तिचा बरोबर बंदोबस्त करतो मी. <laughs>
राहुल्या,
हम्म.
मला लई भीती वाटते र
अंजे, कसली भीती वाटते?
त्या बंटीची.
आणि त्या बंट्याला तू कधीपासून घाबरायला लागली?
तसं नाही र, पण त्यांनी परत घरी काही वाढून चाडून सांगितलं तर? आणि माझी आई ना लगेच विश्वास ठेवते त्याच्यावर.
अगं मामा आहेत ना मग.
बाबाचा लई विश्वास आहे माझ्यावर, आणि मला त्यांचा असा विश्वासघात नाही करायचा.
अंजे, आपण असं काय पण करणार नाही.
वय करू लग्न.
कुणाच्या लग्नाबद्दल बोलताय?
अ, तुळशीच्या लग्नाबद्दल.
हा सर, तुळशीच्या लग्नाबद्दल बोलत होते ते.
बरं ते राहू दे आता, चला प्रॅक्टिस करून घेऊया.
राहुल्या, मी नाही आली.
Sorry sir,
कशाबद्दल?
ते मी दोन दिवस झालं प्रॅक्टिसला नाही आले ना म्हणून. पण मी माझी हाईट मोजले, एकशे त्रेपन्न सेंटीमीटर भरते बरोबर.
अरे वा, छान. उंची भरती आहे ना, व्हेरी गुड. आता कुणाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको आणि डिमोटिवेट होऊ नकोस, ओके?
हां, मी नाही लक्ष देणार आता कोणाच्या बोलण्याकडे.
माणूस अपयशाला किती घाबरतो ना. थोडंसं अपयश आलं की हातपाय गाळून बसतो, पण अपयश ही यशाची पहिली पायरी असते. हो, कधी कधी दाराला कुलूप इतकं घट्ट लागतं की उघडता उघडत नाही. पण म्हणून काय आपण घरात जाणं सोडून देतो का? आपण प्रयत्न करतो आणि एका क्षणी ते कुलूप उघडतं. आयुष्यही असंच असतं. आपण प्रयत्न करायचे, सोडायचे नाही जोपर्यंत यशाचे दरवाजे उघडत नाही. Is that clear?
Yes sir.
Okay, चला आता प्रॅक्टिस करूया. काय रे, दमलात का?
हो सर, थोडा. सर, तुम्हाला एक विचारू?
विचार की.
तुम्ही कधीपासून सर्व्हिसमध्ये आहात?
अरे माझी सर्व्हिस संपली,
म्हणजे तुम्ही रिटायर्ड आहात? कधी रिटायर झाला?
मागच्या वर्षीच रिटायर झालो. चला, वेळ खूप झाला आहे, तुम्ही सगळेजण फ्रेश होऊन या. आज अभ्यासासाठी आपण नवीन ठिकाणी भेटूया.
कुठं सर?
मला एक जागा माहिती आहे, तुम्ही सगळेजण राहुल्याच्या पडाळीजवळ या, आपण तिथून एकत्र जाऊया. ओके,
चालेल सर.
चलो, let's go.
चला बसा. निसर्ग किती छान आहे ना?
सर, आम्ही तर इकडे सारखंच येत असतोय. आम्हाला वाटतं तुम्ही कुठंतरी दुसरीकडेच नेशाल.
नक्कीच. अरे गाव तुमचं आहे म्हणल्यावर तुम्ही इथं खूप वेळा आलाच असाल, पण आज तुम्हाला ही जागा मी नव्याने दाखवणार आहे.
सर म्हणजे नाही कळलं.
तो शेतकरी दिसतोय का तिथे? तो नांगरतोय.
हां.
तो ऊन असू दे, पाऊस असू दे, वारा असू दे, तो नेहमी कष्ट करतो. योग्य वेळीस पेरतो म्हणून योग्य वेळीस पीक मिळतं, कारण तो डिसिप्लिन फॉलो करतो. आयुष्याचं पण असंच असतं. जर तुम्ही डिसिप्लिन फॉलो कराल तरच तुमच्या कष्टाचं चीज होईल. येतंय लक्षामध्ये?
सर, तुमच्या आयुष्यातला असा एखादा अनुभव सांगा ना जेव्हा तुम्हाला संघर्ष करावा लागला.
संघर्ष. तुला माहिती आहे राहुल, मी अठरा वर्षाचा असताना मी आर्मीत जायचं स्वप्न बघितलं, पण पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी फेल झालो. आई म्हणाली की हे आर्मीचं स्वप्न आता डोक्यातनं काढून टाक. पण बाबांनी नेहमी मला सपोर्ट केला रे, आणि मी माझे प्रयत्न नेहमी चालू ठेवले. तब्बल तीन वर्षानंतर भरती निघाली आणि मी ग्राउंडची प्रॅक्टिस खूप छान केली होती, त्यामुळे मी ग्राउंड क्लिअर झालो आणि रिटर्नचा अभ्यासही खूप जोमाने केला होता. परीक्षेची डेट फायनल झाली. शेवटी तो रिटर्न एक्झामचा दिवस जवळ आला. आदल्या दिवशी मी खूप लवकर झोपलो, कारण दुसऱ्या दिवशी पहाटे उठायचं होतं मला. एक्झाम सेंटर घरापासून खूप लांब होतं ना. सकाळी आंघोळ केली आणि देवळात गेलो. देवाला नमस्कार केला आणि घरी येऊन बघतो तर काय, आरडाओरडा. मला कळतच नव्हतं की काय झालंय. मी आत जाऊन बघितलं तर आई मोठ्याने रडत होती रे, आणि बाबांना हार्ट अटॅक आला होता आणि समजलं की ते त्यात गेले. दुःखाचा डोंगरच माझ्यावर कोसळला. मला त्या परिस्थितीमध्ये कळत नव्हतं की मी काय करावं. आईजवळ गेलो मी आणि तिला विचारलं, परीक्षेला जाऊ का? पण ती म्हणाली की अरे लोक काय म्हणतील. मी आईला बोललो की बाबा तर गेलेत आणि आता बाबांचं स्वप्नही माझ्याकडनं जाईल. त्यामुळे मी निर्णय घेतला आणि मी परीक्षेला गेलो. आणि जाताना घरापुढे जमलेल्या सर्व लोकांना मी सांगून गेलो की मी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत बाबांना न्यायचं नाही. गावातल्या लोकांनी मला खूप नावं ठेवली की बाप मेलाय आणि परीक्षेला चाललाय.
लोक तर एवढेही म्हणाले की लाज विकून खाल्ली ह्यांनी. पण मी माझ्या मतावर ठाम होतो. मी परीक्षेला गेलो आणि परीक्षा दिली सुद्धा. आणि थोड्या दिवसानंतर रिझल्ट आला की मी पास झालो आहे. आर्मी एक्झाम मी क्लिअर केली आहे. आईला खूप आनंद झाला आणि आईला धीरही मिळाला. ते असतं ना की आपल्या मुलांनी काहीतरी करून दाखवलं. त्यामुळे आयुष्यामध्ये संघर्षाला कधी घाबरायचं नसतं. आयुष्याने आपल्याला काय दिलं त्यापेक्षा आपल्याकडून काय ओरबडून घेतलं आणि त्या परिस्थितीत आपण कसे उभे राहिलो यातच खरं आयुष्याची जीत असते. किती वाईट वेळ आली तरी त्याला न डगमगता तोंड द्यायचं. वाईट वेळ येते आणि जाते, पण आयुष्यातले निर्णय चुकता कामा नये. येतंय का लक्षामध्ये?
हो सर.
चला आता थोडासा अभ्यास करूया. ओके?
Yes sir.
अय पिंट्या, अरे सकाळपासून फोन करतोय, कुठं कुत्रे मारत फिरतोय रे तू? आपल्या पॉलिहाऊसचं काम कधी चालू होणार आहे? अजून एक आठवडा? अरे आठवडा करता करता महिना झाला इथं. हा दिवसा दिवसा लॉस होत चाललाय माझा नुसता. हा?
अहो भाऊ, लॉस गेला खड्ड्यात.
ए
अहो तिकडे वहिनी आली आता.
ए फोन ठेव, उद्याच्या उद्या काम चालू झालं पाहिजे. हा, येऊ दे. काय रे चोचा,
हा भाऊ.
कुठं जाऊन आली म्हणायची सॉरी?
भाऊ मला काय माहित.
ए तुला काय करायचं आहे? आम्ही कुठं का जायना?
तू कुठेही जा रे, पण तू असं आमच्या मामाश्रीच्या पोरीला घेऊन फिरशील आणि आम्ही नुसतं बघत राहायचं. अरे
ए काय पण नको बोलू, कळलं का?
ए बंट्या, आम्ही अभ्यासाला गेलतो कळलं का, आणि आमच्या बरोबर सर पण होते.
अच्छा, सर पण होते का? पण त्या सरला ती जागा काही माहितीच नाही. मग त्यांना घेऊन कोण गेलत?
मी घेऊन गेलतो. बोल काय करशील?
वाटलंच मला. का रे, तुला कितीदा सांगितलंय अंजलीपासनं चार हात लांबच राहायचं, कळत नाही का एकदा सांगितलेलं? हा?
ए सरक बाजूला.
ए!
ए मार की मार, आता का थांबला? आम्ही कुठं का जाईना, तुला काय करायचंय रे?
अहो अंजली, हा राहुल्या चांगला पोरगा नाहीये म्हणून असं म्हणत होतो मी.
कोण चांगलं आणि कोण वाईट आहे ना हे लई चांगलं माहितीये मला. मी काही दूध पितं बाळ नाहीये.
अहो अंजली, मला तसं नव्हतं म्हणायचं.
तुला काय म्हणायचं होतं ना ते चांगलंच कळलं मला. आता माझं ऐक, माझं राहुल्यावर लई मनापासून प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार आहे, समजलं? आता इथून पुढे त्याला हात लावला ना तर गाठ माझ्याशी आहे.
शोच्या.
हा भाऊ.
क्वार्टर गाड एक.
अहो भाऊ, किस्ती पेतायसा? अंजली वहिनी बोलले आता एवढं नका मनाला लावून घेऊ.
कसली वहिनी इकडे, ती नव्हतीच माझी कधी. फार तोंडावर इज्जत काढली आहे तिने. कसली वहिनी आणि कसलं काय. पकड. ऑलमोस्ट नीट प्यायची आज.
भाऊ बास करा आता.
नाही रे, लय प्रेम केलं रे मी तिच्यावर, लय प्रेम केलं. तिला साल्या माझ्या प्रेमाची कदरच नाही स्वच्छ.
अहो भाऊ, त्या दोघांचं लग्न नाही झालं अजून. अजून बी चान्स आहे आपल्याला बाजी पलटायला, कळलं का?
हा अजून येळ आहे ना आपल्याकडं.
हा.
चल लवकर गाडी काढ स्वच्छ, गाडी काढ. अंजली तुम्ही आलात?
अंजली नाही, माया.
माया, तू कशाला आली इकडं?
कशाला आली म्हणजे? अरे तूच फोन करून मला इकडे बोलवून घेतलंय.
असं
हम्म.
चोचा, मायाला फोन केलता कशासाठी?
मला नाही भाऊ
नाही ना माहित, मग जाते मी.
अरे स्टॉप, स्टॅच्यू आठवलं मला, आठवलं. ए जोजा, हिला ते दे.
ते काय भाऊ?
अरे तुला ते दे.
ते ते म्हणजे हा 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 भाऊ, देतो देतो.
अरे हे दे, हे.
स्टॅच्यू संपला का?
हा स्टॅच्यूवर. <laughs> माया माया
बंटी, मला कशाला बोलवलं इथं?
माया, तू कधी आली?
हा काय डोक्यावर पडलाय? अरे तूच फोन करून मला बोलवलं ना इथं.
फोन केलता ना, फोन केलता तुला माया.
ए हो तिकडं.
अरे माया, मला एक सांग, माझ्याकडे काय कमी आहे का? पैशाची कमी आहे का?
नाही.
बंगला आहे, गाड्या आहे, चार चार पॉली, पाच पाच पॉली हाऊस आहे माझ्याकडं.
तू हे सांगायला मला इथं बोलवलंय? मुद्दा.
तरी अंजलीला मी का नाही आवडत माया?
मी काय तुला अंजली दिसते नाही ना? मग तिला बोलवायची, तिला विचारायचं ना, मला कशाला विचारतोय?
अंजलीच्या नाकाची सर तरी आहे का?
सोचा, आज हा असा का बोलतोय?
अगं त्या अंजली वहिनी भाऊसनी लय बोलल्या, पार इज्जत काढली यांची.
तसंही मला माहितीच होतं ह्या अंजलीचं काही ह्याच्यावर प्रेम नाही.
त्या राहुलाचं तरी तुझ्यावर प्रेम आहे का? तरी त्याच्या मागे शेंडा घोळत फिरत राहते इकडे तिकडं.
ए, मला फरक नाही पडत राहुल तिच्यासोबत फिरतोय का ती अंजली राहुल्यासोबत फिरते ते.
अरे क्या बात है, क्या बात है. अरे चोचा अजून एक ग्लास आण, थोडे थोडे घे.
तूच पे दोन दोन ग्लासाने.
अरे काय बोललीस माया तू? अरे तुला फरक नाही पडत ना?
अजिबात नाही.
हा शाबाश. आता ऐक, माझ्याकडे ना एक फर्स्ट क्लास प्लॅन.
प्लॅन कसला?
ऐक,
पण मला हे जमल का?
का नाही जमणार? अगं आठव, त्या राहुल्याने किती वेळेस कुठं कुठं तुझा किती अपमान केलेला. हा, विसरले सगळं? अगं आठव.
राहुल, अरे तू कुठं चालला?
मी चाललो अभ्यासाला. का?
अरे मी काय म्हणत होते, आपण बाजारात जायचं का?
काय?
मामीने त्या दिवशी सांगितलं होतं ना आपल्याला काहीतरी आणायचंय, मग जाऊ आपण आज बाजारात.
तुला हा येळ, मला येळ नाही. मला जाऊ दे अभ्यासाला सर.
अरे ऐक तर, अभ्यासाला तू रोजच जातो, आजच्या दिवस जायचंय फक्त बाजारात, फिरणं पण होईल आपलं.
पण आज नाही गेलो ना, उद्या सर प्रॅक्टिस घेणार ना आमची.
तुझी तू करतोसच की प्रॅक्टिस, तुझं काय खुटलंय त्या मास्तरड्या वाचून?
पण सरांकडनं रोज काय नवीन शिकायला मिळतं म्हणून जावं लागतं. तुला काय कळणार?
हम्म हम्म ढेकळाचं नवीन शिकायला मिळतं. जेव्हापासून तो मास्तरड्या आलाय तेव्हापासून ना तू घरी ये ना दारी ये, आणि त्या मास्तरड्याला एक काम नाही. आता मास्तरड्याचं काय, जेव्हा बघाव तवा रावल्या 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 एवढंच जमत.
माया, तुला मी चांगल्यापणाने सांगतोय, सराला मास्तरड्या म्हणायचं नाही. दुसऱ्यांचा आदर करा शिक जरा.
हम्म हम्म अगोदर ती अंजी होती आणि आता तो मास्तरड्या, ह्यांच्यामुळेच तू माझ्यापासून लांब चाललाय ना, माहिती आहे मला. थांब जरा, आता बघतेच मी त्या मास्तरड्याकडं कसा गावात राहतो ना तेच बघते, नाहीतर माया नाव नाही लावणार मी.
आणि माया, तुझ्या या गुणामुळं ना तुम्हाला आवडत नाही, कळलं?
असं मग मी काय म्हणते, फक्त बाजारात तर जायचंय आणि मामीचं काम आहे, माझं नाही.
माया, हात सोड, माणसं बघतील इकडं.
बघू दे, मला नाही काय त्याचं वाटत. आणि मी पोर आहे का तू पोर आहेस? हा घाबरायला
तुझं कसं आहे माहिती आहे का, मला नाही आबरू आणि मी कशाला घाबरू. हात सोड माया, हात सोड.
नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार.
माया, हात सोड.
आठवलं का?
हम्म चांगलंच आठवलंय,
मग जमेल आता?
नक्कीच जमल.
<laughs> चला मग लागा कामाला.
हम्म
का घेता लिटिल लिटिल?
तूच घे, मी काम झाल्यावरच येईन.
कसं आहे चोच्या?
हा भाऊ, वाजलं तुम्हाला.
चेअर्स.
राहुल्या, अरे सकाळी मी बस स्टॉपला गेलो होतो ना, अरे एस टीमध्ये कसला कडक मॉडेल होता.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटलं हिला विचारावं आता.
कोण रे?
अरे तुला नसेल माहीत, याला मागच्या वेळेस दाखवलेली, तुला नाही का मागच्या वेळेस दाखवलेली खिडकीत बसलेली बघ.
कोण ती कोमी?
कुमी. <laughs> मग याला नाव पण माहिती आहे.
राहुल्या, अंजलीला माहिती काय?
गप झोप, अंजलीला माहिती की.
हम्म, सांगायला लागेल.
हम्म.
हम्म.
अरे मी जिच्या बघाव ना तिचं नाव गाव याला सगळंच माहित असते. अरे बघा मांड्या.
वैभ्या, झोप गप.
रावल्या
हम्म.
चल मग तू येऊ.
ए, मी नाही येत, जा सुरजाला घेऊन.
अरे चल ना,
जा की.
चल चल पटकन येऊ, चल चल चल.
येतो का? झालं का? आवर की.
अरे थांब.
अरे किती वेळ? आवर. वैभ्या.
रावल्या,
ए राहुल्या, अरे काय झालं?
सुरजा.